Ravindra Waikar यांच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन सोहळा हा पार पडलाय. रवींद्र वायकर हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालंय.
अमोल कीर्तीकर उबाठाकडून लढतोय. या ठिकाणी रवींद्र वायकरची उमेदवारी त्याला जिंकण्यासाठी माझं सर्वस्वी पणाला लावीन असा राजधर्म, मी धर्मसंकटात असलो तरी राजधर्म पाळीन असं आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी आश्वासन देतो.
धन्यवाद, धन्यवाद. नेता हो तो गजानन कीर्तिकर जैसा.
निर्णय झाल्या झाल्या शिवसेना, भाजप, रिपाई, राष्ट्रवादी आणि आमच्या मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते ऍक्शन मोडवर आले आहेत आणि त्यामुळे ज्या पद्धतीचं वातावरण, कार्यकर्त्यांमधला उत्साह आणि विशेषतः मतदारांमध्ये, या पट्ट्यातील मराठी आणि अन्य मराठी सुद्धा मतदारांमध्ये जो उत्साह आहे, त्यातला वायकर यांचा विजय हा किमान 4 लाख मतांनी होईल या पद्धतीचा निर्णय जनमानसात आहे.
मला तुझ्या विरोधात निवडणूक लढता येणार नाही. समाज माध्यमामध्ये वयाची 80 पार केलेला, गेले 60 वर्ष राजकारणात असलेला बाप पोराला संधी देत नाही असं माझ्याबद्दल समाज माध्यमामध्ये मत तयार झालं. मला माझी प्रतिमा डागाळून घ्यायची नव्हती, म्हणून मी स्पष्ट संदेश दिला की मी निवडणूक लढणार नाही, परंतु पक्ष जो देईल उमेदवार त्याच्यासाठी मी प्रचार करणार.